आणि इकडे फळ्याकडे पहा एकदा, एक मिनिट इकडे पहा. म्हणा वर्ग
वर्ग
आणि
आणि
वर्गमूळ.
वर्गमूळ.
पहा, वर्ग आणि वर्गमूळ. तर वर्ग कसा काढायचा सर्वांनी लक्ष द्या. पहिले वर्ग लिहायचा कसा, म्हणा दोनचा वर्ग.
दोनचा वर्ग.
या ठिकाणी दोनच्या डोक्यावर उजव्या बाजूला इथं दोन लिहिले आपण, आहे ना, अशा प्रकारे लिहितात हे.
हो
म्हणा दोनचा वर्ग
दोनचा वर्ग.
Is equal to म्हणजे त्याच संख्येला त्याच संख्येने गुणणे. दोन दोनला किती न गुणायचं?
चार.
दोन. बे दोन्ही दोनचा वर्ग किती आहे सांगा?
चार. चार.
तीनचा वर्ग त्याच संख्येला तीनलाच तीनलाच आपल्याला तीन न गुणायचं.
तीन.
तीन त्रिक चारचा वर्ग चारलाच आपल्याला चार न गुणायचंय.
नऊ.
म्हणा चार गुणिला चार किती का?
सोळा.
सोळा. आठ नाही होत, चार अधिक चार आठ होतात. चारचा पाडा चौथ्या कांड्या लोक, चार एक चार, चार दोन आठ, चार त्रिक बारा, चार चौक, म्हणजे चारचा वर्ग सोळा.
सोळा. सोळा.
पाचचा वर्ग पाच गुणिला पाच म्हणजे किती होतील सांगा?
पंचवीस.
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 सहाचा वर्ग सहा गुणिला सहा, थर्टी सिक्स, छत्तीस.
छत्तीस. छत्तीस.
सातचा वर्ग असं लिहायचं, सातला सात न गुणायचंय, साती साती.
एकोणपन्नास.
आठचा वर्ग आठ गुणिला आठ, आठी आठी चौसष्ट.
आठ. चौसष्ट.
नऊचा वर्ग नऊ गुणिला नऊ, नऊ नऊ एक्क्याऐंशी.
नऊ. एक्क्याऐंशी.
आणि दहाचा वर्ग दहा गुणिला दहा, दहा दहा
शंभर.
असे पूर्ण वर्ग तुम्हाला पाठ करायचे.
हो सर. Okay sir.